जिजाबाई, आता कुठं जायचं आहे आपल्याला?
गणपती बाप्पाला बघायला.
गा कुठं जायचं आहे?
गणपती बाप्पाला बघायला.
गावातले का? ओके, चालतंय. तर आपण जेवळी गावातील गणपती पाहायला जेव्हा घरातून निघालो त्यावेळेस आपण समतानगरचा गणपती हा पहिला गणपती पाय बघितलेला आहे. ह्याच्यानंतरनं आपण पूर्ण गावामध्ये किती गणपती बसलेत हे पाहण्यासाठी आपण जात आहे मित्रांनो. सिद्धेश्वर गणेश मंडळ जेवळी या ठिकाणी दगडी साळचा गणपती आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. बालाजी गणेश मंडळ आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. अगदी सुंदर असं मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मंडळाचं नाव काय आपल्या? व्यंकटेश मित्र मंडळ दुर्गादेवीच्या मंदिरा शेजारी आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो.
आणि स्वतः गणपती बाप्पा मम्मी येतं. <laughs>
श्री मोरया गणेश मंडळ जेवळी
मंडळाच्या वतीने आज सकाळी ठीक दहा वाजता रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
या मंडळाच्या वतीने समाज उपयोगी कार्यक्रम घेण्यात येणार आहे. मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे विशेष आभार, कारण सगळीकडे वेगवेगळ्या गोष्टी घडत असताना श्री मोरया गणेश मंडळ यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी जे इच्छुक रक्तदाते आहेत त्यांनीसुद्धा येऊन रक्तदान करावं आणि हा एक अनोखा उपक्रम ठेवल्याबद्दल श्री मोरया गणेश मंडळ जेवळी यांचे विशेष आभार. श्री बसवेश्वर गणेश मंडळ आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. गावातील मानाचा पहिला गणपती म्हणून ज्या गणपतीला मान मिळतो तो श्री महात्मा बसवेश्वर गणेश मंडळ. आपण गावामध्ये फिरत असताना जवळपास घेतलो, अजून तेवढेच मंडळ बाकी आहेत. व्हिडिओ कंटिन्यू करा, आपल्याला पुढं अजून किती मंडळ आहेत ते पाहायला मिळेल. या ठिकाणी शरण बसवेश्वर मंडळाच्या वतीने सुद्धा गण श्री गणपतीची मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे मित्रांनो. गावामध्ये भरपूर मंडळं बघितलो, पण एवढी विशाल मूर्ती मला म्हणजे पाहायला मिळाली नाही. सर्वच मूर्त्या छान आहेत, मूर्त्या कमी किंवा अधिक असं विषय नाही, परंतु एक जसं पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी आपण मूर्त्या बघतो बारा फूट पंधरा फूट दहा फूटच्या पुढच्या, तशी मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळाली. वि श्री वीरभद्रेश्वर गणेश मंडळ यांच्या वतीने ही मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे मित्रांनो.
खूपच सुंदर असं अ, मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते मित्रांनो.
पकडा त्या गोविंदाला ते आम्हाला शिवशंभू गणेश मित्र मंडळ जेवळी.
शिवशं काय म्हणलो गणपती मंडळ?
अरे युट्यूबवर व्हिडिओ टाक.
शिवशंभू गणेश मित्रमंडळ जेवळी.
हा, सध्या जरा बिझनेस चालू केलं ते.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. छान आहे का? खरं का?
हा, हम्म करते नुसतीच.
ओके. या ठिकाणी जय हनुमान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने सुद्धा श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे.